नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला पुढील भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. सायली लक्ष्मीचे पाय धरून घरात पाऊल ठेवताच सुभेदारांना एक खूप चांगली बातमी मिळणार आहे. सत्यनारायण पूजेच्या दिवशी एक चमत्कार घडेल, जो पूर्णाआजी आणि कल्पना यांना मोठा धक्का देईल. सायलीला सुभेदारांची सून आणि अर्जुनची पत्नी म्हणून स्वीकारण्यास भाग पाडले जाईल. दुसरीकडे मधुभाऊ पुन्हा एकदा जोशी वकिलामार्फत अर्जुनकडे आपला खटला सोपवण्याची योजना आखत आहे, ज्यामुळे महिपत आणि साक्षी यांना पूर्णपणे धक्का बसणार आहे. कारण महिपतला साक्षीची काळजी वाटते की ती अडकू शकते म्हणून. आतापर्यंत सुभेदार कुटुंबातील कोणताही सदस्य सायलीबद्दल सकारात्मक नव्हता, कारण सर्वजण तिच्याबद्दल द्वेषाने भरलेले आहेत. पण सायली आणि अर्जुन हार मानणार नाहीत असे त्या दोघांनी ठरवले आहे. सायली तिच्या प्रेमाने सर्वांना जिंकण्याचा दृढनिश्चय करते. सायलीने घरात पाऊल ठेवताच तुळशीला पाणी देणे आणि पूजा करणे यासारख्या तिच्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडायला सुरुवात केली आहे. सायलीचा मंत्रमुग्ध करणारा आवाज ऐकून पूर्णाआजीला आनंद होतो. सायली घरात पाऊल ठेवताच घरात एक नवीन उत्साह येतो आणि सगळे आनंदी होतात. या वातावरणावरून सर्वांना समजते की सायली पुन्हा लक्ष्मीच्या पायांनी घरात आली आहे. अर्जुन सायलीला विचारतो की ते तंबूत किती दिवस राहतील. अर्जुन आपल्या वकिलीच्या बुद्धीने पुढे जाण्याची योजना आखतो आणि सायलीला सुभेदार कुटुंबात आणण्याचा मोठा निर्णय अर्जुन घेतो. तो सायलीला सोबत घेऊन थेट सुभेदारांच्या घरात शिरतो आणि कोणीही त्याला थांबवण्याची हिंमत करत नाही. अर्जुन सायलीचे स्वागत करतो आणि तिला साक्ष देतो, ज्यामुळे सायली घरात भव्य प्रवेश करते. कल्पना, प्रताप आणि पूर्णाआजी सारखे कुटुंबातील सदस्य सायलीकडे रागाने पाहतात, पण अर्जुन त्यांना समजावून सांगतो की जर ते तंबूत राहिले तर लोक सुभेदार कुटुंबाचा आदर दुखावतील. अर्जुन त्याला भावनिकरित्या ब्लॅकमेल करतो आणि म्हणतो की जर तुम्हाला सायलीशी बोलायचे नसेल तर काही हरकत नाही, पण तुम्ही तिला घरात राहू दिले पाहिजे. त्याने सायलीची सर्वांसमोर ओळख करून दिली आणि तिला त्याच्या खोलीत घेऊन गेला. अर्जुनचे सायलीवरील प्रेम सर्वांनाच धक्का देते आणि यामुळे कुटुंबातील इतर सदस्य आणखी संतापतात. दुसऱ्या दिवशी अर्जुन विमलला सांगतो की घरी सत्यनारायण पूजा आहे आणि सायलीला मदत करण्यास सांगतो. सायलीच्या टीमचा भाग असलेली विमल आनंदाने सहमत आहे. अर्जुन लग्नानंतरच्या सर्व विधींमध्ये सक्रियपणे सहभागी होण्याचा निर्णय घेतो, ज्यामुळे सायलीला कुटुंबात तिचे स्थान निर्माण करण्यास मदत होईल. अशा प्रकारे सायली आणि अर्जुनमधील बंध अधिक घट्ट होतो. सुभेदार कुटुंबातील इतर सदस्यांना हा नवीन बदल स्वीकारण्यास त्रास होत असतो. अर्जुन सुभेदार कुटुंबासमोर सत्यनारायण पूजा आयोजित करण्याचा प्रस्ताव ठेवतो. हे ऐकून सर्व सदस्य नाराज होतात, पण अर्जुनने कोणाचीही पर्वा न करता आपला शब्द पाळला.
पूर्णाआजी गप्प राहिली कारण सर्वांना पूजेचे महत्त्व समजायला हवे होते. सायली सकाळी लवकर उठली आणि पूजेची तयारी केली आणि प्रसादही तयार केला. अर्जुनने गुरुजींनाही आमंत्रित केले होते, त्यामुळे पूजेचे महत्त्व आणखी वाढले. जेव्हा अर्जुनने कुटुंबातील सदस्यांना पूजेमध्ये सामील होण्यास सांगितले तेव्हा कोणीही विरोध करू शकले नाही. सायलीने नाश्ता बनवला, पण पूर्णाआजी आणि इतर सदस्यांनी तिचा अपमान करत नाश्ता खाण्यास नकार दिला. सायली गप्प राहिली, पण अर्जुनला हे सहन झाले नाही. त्याने सायलीला पाठिंबा दिला आणि सांगितले की प्रत्येकाने त्याच्या पत्नीने बनवलेला नाश्ता खावा. अर्जुनने स्वतः सायलीने बनवलेले पोहे खाण्याचे आणि सायलीचे जेवण किती चविष्ट आहे हे सर्वांना दाखवण्याचे ठरवले. त्याने सर्वांसमोर सायलीचे कौतुक केले आणि सांगितले की मला इतक्या दिवसांनी इतका चविष्ट नाश्ता मिळाला की सांगता येणार नाही. अर्जुनच्या या विधानाने सायली आनंदी झाली आणि तिने तिच्या पतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. अशा प्रकारे सायली आणि अर्जुनमधील बंध अधिक घट्ट होत गेला आणि कुटुंबातील इतर सदस्य हळूहळू सायलीच्या क्षमता स्वीकारू लागले. पूजेदरम्यान सायली आणि अर्जुनच्या जोडीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. सायलीचे सौंदर्य आणि अर्जुनचा आत्मविश्वास सर्वांना प्रभावित करत होता. पूजेनंतर गुरुजींनी एक चांगली बातमी दिली की सुभेदार कुटुंबात लवकरच एक नवीन सदस्य येणार आहे. हे ऐकून अर्जुन आणि सायली खूप आनंदी झाले. गुरुजी म्हणाले की त्यांची जोडी अद्वितीय आहे, ज्यामुळे सर्वांना अभिमान वाटला. पूर्णाजींनीही सायली आणि अर्जुनला शांतपणे आशीर्वाद दिला. त्यांना वाटले की लवकरच कुटुंबात एक नवीन सदस्य येईल. पूजा झाल्यानंतर गुरुजी सायली आणि अर्जुनला सर्वांचे आशीर्वाद घेण्यास सांगतात. यावेळी पूर्णाजींनी सायलीला आशीर्वाद दिला, जो त्यांच्या नात्यात सकारात्मक बदल झाल्याचे लक्षण होते. दुसरीकडे रविराज अजूनही पुतळ्यावर रागावला होता. प्रतिमाला तिचा भूतकाळ आठवू लागतो, विशेषतः जेव्हा माईने हळदीच्या दिवशी अर्जुन आणि तन्वीला आशीर्वाद दिला होता. प्रतिमा अर्जुन आणि सायलीचे लग्न खरोखर शक्य आहे का असा प्रश्न विचारू लागते, तर माई पूजेदरम्यान सायलीचे आकर्षण आणि अर्जुनची स्तुती सर्वांना प्रभावित करते. हे दृश्य पाहून पूर्णाजीवरही खूप परिणाम झाला, पण तिने तिच्या भावना लपवून ठेवल्या. मग गुरुजी पूजेची सर्व तयारी करण्यात व्यस्त झाले आणि सर्वांना या महत्त्वाच्या प्रसंगाचे महत्त्व समजावून सांगितले. सायली आणि अर्जुनने पूजेसाठी खास कपडे घातले होते, ज्यामुळे ते खूपच सुंदर आणि आकर्षक दिसत होते. ते बनवण्यासाठी वापरले जायचे. संपूर्ण घरात आनंदाचे वातावरण होते आणि गुरुजींनी एक मोठी आनंदाची बातमी दिली की सुभेदार कुटुंबाला लवकरच एक नवीन सदस्य मिळणार आहे. या बातमीने अर्जुन आणि सायली आनंदाने उड्या मारू लागले. गुरुजी म्हणाले की त्यांची जोडी खरोखरच अनोखी आहे. हे ऐकून इतर सदस्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद दोन्ही होते. पूजा यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर गुरुजींनी त्यांना आशीर्वाद घेण्यास सांगितले आणि यावेळी पूर्णाजींनी त्यांना मनापासून आशीर्वाद दिला. पण दुसरीकडे रविराज आणि प्रतिमा या आनंदाच्या क्षणाबद्दल चिंतेत होते. माईच्या भविष्यवाणीने अर्जुनच्या लग्नाबद्दल आपले मत मांडले होते तेव्हा ही मूर्ती त्याच्या जुन्या क्षणांमध्ये हरवली होती.
माईचे आशीर्वाद कधीच चुकू शकत नाहीत या विचाराने ती अस्वस्थ होती आणि तिला खात्री होती की अर्जुन तन्वीशी लग्न करेल. तिच्या मनात विचारांचे वादळ सुरू होते आणि प्रतिमा तिच्या पालकांच्या अपेक्षांबद्दल विचार करू लागली. अशा प्रकारे संपूर्ण कुटुंबात आनंदाचे वातावरण वाढत होते आणि प्रतिमाची कोंडी त्या आनंदात अधिक गोंधळ वाढवत होती. मधुभाऊ आता सायलीची त्याच्या चुकीबद्दल माफी मागतो आणि कबूल करतो की अर्जुनवरच्या रागात त्याने मोठी चूक केली होती. सायली त्यांना समजावून सांगते की तिने जे काही केले ते त्यांच्या प्रेमापोटी होते आणि तिला त्याबद्दल कोणतीही तक्रार नाही. सायलीच्या बोलण्याने मधुभाऊंना दिलासा मिळतो आणि त्यांना वाटते की आता अर्जुनकडे आपला खटला सोपवण्याची वेळ आली आहे. मधुभाऊ सायलीला आश्वासन देतात की तो लवकरच जोशी वकिलाकडून खटला परत घेईल आणि अर्जुनकडे पाठवेल. सायलीने त्यांना समजावून सांगितले की अर्जुन नेहमीच त्यांच्यासोबत उभा राहील आणि त्यांना न्याय मिळवून देण्यास मदत करेल. मधुभाऊंनी असेही म्हटले की त्यांना आता त्यांची चूक कळली आहे आणि ते त्यांच्या जाव्याबद्दलची जबाबदारी पार पाडण्यास तयार आहेत. दरम्यान प्रतिमा तिच्या मनात चालू असलेल्या विचारांशी झुंजत होती. तिला आश्चर्य वाटले की अर्जुन आणि सायलीचे नाते खरोखरच घट्ट होईल की नाही, ते त्यांच्यामध्ये आणखी काही अडथळा येईल की नाही ते प्रतिमाच्या चिंता वाढत होत्या. पण तिला माहीत होते की तिला तिच्या कुटुंबासोबत राहून त्यांना आधार द्यायचा आहे. मधुभाऊ सायलीला सांगतो की त्याला अर्जुनवरील राग विसरून एक नवीन सुरुवात करायची आहे. सायली त्याला प्रोत्साहन देते आणि म्हणते की त्यांचे नाते पुन्हा जागृत करण्याची हीच योग्य वेळ आहे. मधुभाऊ सायलीला आश्वासन देतात की तो लवकरच अर्जुनला भेटेल आणि त्याची केस त्याच्याकडे सोपवेल. अशा प्रकारे सायली आणि मधुभाऊ यांच्यातील नाते एका नवीन दिशेने जात होते आणि प्रतिमा तिच्या मनात सुरू असलेला संघर्ष सोडवण्याचा प्रयत्न करत होती. सर्वांच्या मनात एक नवीन आशा निर्माण झाली की सर्व काही ठीक होईल आणि कुटुंबात पुन्हा आनंदाचे वातावरण येईल. प्रियाला हे समजताच ती खूपच अस्वस्थ होते आणि तिच्या मनात अर्जुन आणि सायलीच्या लग्नामुळे तिच्या स्वप्नांचा भंग झाल्याची भावना दाटते. अश्विन प्रियाचा मित्र आहे आणि तिच्या मनस्थितीला समजून घेतो आणि तिला सांभाळण्याचा प्रयत्न करतो. प्रियाला अर्जुनच्या सायलीसोबतच्या नात्याबद्दल खूप राग येतो, कारण ती सुभेदार कुटुंबात प्रवेश करण्याची आशा बाळगून होती. दुसरीकडे सायली आणि अर्जुन हनीमूनच्या तयारीत व्यस्त असतात. त्यांनी एकत्रितपणे काही दिवस बाहेर फिरण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे त्यांना एकमेकांसोबतचा वेळ घालवता येईल आणि त्यांच्या नात्यातील ताण कमी होईल. सायलीच्या मनात अर्जुनसाठी प्रेम आणि आदर वाढत जातो आणि ती त्याच्यासोबतच्या या प्रवासाबद्दल उत्सुक आहे. मधुभाऊ आणि सायलीच्या घरच्यांनी अर्जुनच्या निर्णयाला समर्थन दिले आहे, ज्यामुळे सायलीला एक नवीन आशा मिळते. अर्जुन आणि सायली एकमेकांच्या सहवासात आनंदी असतात आणि त्यांच्या मनात एकमेकांसाठी प्रेमाची भावना अधिक दृढ होते. महिपत आणि जोशी वकील यांना मधुभाऊंच्या निर्णयामुळे चिंता वाटते, कारण अर्जुनच्या हातात केस जाण्यामुळे त्यांना त्यांच्या योजनेत अडचणी येऊ शकतात. महिपत जोशी वकिलांवर भडकतो कारण त्याला वाटते की अर्जुनच्या विजयामुळे त्यांची प्रतिष्ठा धोक्यात येऊ शकते.
सायली आणि अर्जुनच्या हनीमूनच्या तयारीत सुभेदार कुटुंबात एक नवा उत्साह निर्माण होतो, परंतु प्रियाच्या मनात अस्वस्थता कायम राहते. प्रियाला अर्जुनच्या निर्णयामुळे तिच्या भावनांचा सामना करावा लागतो आणि ती विचारात पडते की आता पुढे काय करावे. अश्विन तिच्या मनाला समजून घेतो, पण प्रियाच्या मनातील चिंता कायम राहते. अर्जुनच्या मनात सायलीच्या दुःखाची जाणीव असते, पण त्याला घरच्यांच्या रागामुळे तिला मदत करण्याची इच्छा असते. सायली अर्जुनला विचारते की घरातील लोक तिचा स्वीकार का करत नाहीत आणि ती त्याच्या प्रेमाबद्दल अस्वस्थ होते. अर्जुन तिच्या मनातील विचार समजून घेतो आणि तिला सांभाळण्याचा प्रयत्न करतो. त्याचवेळी प्रियाने अश्विनच्या मदतीने सुभेदार कुटुंबात प्रवेश करण्याचा मोठा प्लॅन तयार केला आहे. प्रियाला माहीत आहे की अश्विनसारखा एकटा व्यक्ती तिच्या प्रेमाच्या जाळ्यात सहज अडकू शकतो. ती त्याला प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्याचा विचार करते, ज्यामुळे ती अर्जुनच्या कुटुंबात स्थान मिळवू शकेल आणि त्याच्या प्रॉपर्टीवरही तिचा डोळा आहे. प्रियाच्या या योजनेमुळे तिला अर्जुनचा बदला घेण्याची संधी मिळेल आणि ती हे सर्व काही गुपचूप करण्याचा प्रयत्न करते. अश्विन, जो प्रियाच्या प्रेमात पडतो आणि त्याला या सर्व गोष्टींचा अंदाज येत नाही. घरातील लोक प्रियाच्या या योजनेला सहज स्वीकारतात, ज्यामुळे प्रियाला तिच्या उद्देशात यश मिळवण्यास मदत होते. दुसरीकडे अर्जुन सायलीला एक उपाय सुचवतो ज्यामुळे घरातील सर्वांचा राग कमी होईल. तो सायलीला सांगतो की त्याच्याकडे एक आयडिया आहे ज्यामुळे सर्वांच्या मनातील ताण कमी होईल. अर्जुनच्या या विचारामुळे सायलीला थोडा आशावाद मिळतो, पण ती अजूनही चिंतित आहे की घरच्यांना तिचा स्वीकार नाहीये म्हणून. अर्जुन आणि सायलीच्या नात्यातील ताण कमी करण्यासाठी अर्जुनने घेतलेला हा निर्णय त्यांच्या भावनांना एक नवीन दिशा देऊ शकतो, पण प्रियाच्या योजनांनी सगळ्या गोष्टींमध्ये गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रियाच्या मनात असलेल्या चिंतेमुळे सायली आणि अर्जुनच्या नात्यातील गुंतागुंतीत आणखी वाढ होऊ शकते. सायली अर्जुनच्या विचारांनी प्रभावित होते आणि ती त्याला विचारते की घरच्यांना खुश करण्यासाठी ती काय करू शकते. अर्जुन तिला सांगतो की जर त्यांनी घरात बाळाचे आगमन केले तर सर्वजण त्यांचा स्वीकार करतील. सायलीला हे ऐकून धक्का बसतो, पण अर्जुन स्पष्ट करतो की घरातील सर्वांना बाळाची खूप इच्छा आहे. अर्जुनच्या या विचारामुळे सायलीला आशा वाटते की बाळाच्या येण्याने कुटुंबातील ताण कमी होईल. अर्जुन तिला सांगतो की पूर्णा आजी आणि कल्पना आईसुद्धा या गोष्टीसाठी उत्सुक आहेत. सायलीच्या मनात आता एक नवीन विचार येतो आणि ती अर्जुनच्या प्रस्तावाला सहमत होते. अर्जुन आणि सायली एकमेकांच्या हातात हात घालून या निर्णयावर ठाम राहतात. ते दोघेही लवकरच बाळासाठी प्रयत्न करण्याचा निर्णय घेतात, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य पुन्हा एकत्र येऊ शकतील. सायलीच्या चेहऱ्यावर हसू येते आणि ती अर्जुनच्या प्रेमात आणखी खोलवर जात आहे. या निर्णयामुळे अर्जुन आणि सायलीच्या नात्यातील प्रेम आणि विश्वास वाढतो. दोघेजणही त्यांच्या नव्या जीवनात खूप खुश असतात, पण प्रियाच्या मनात जळफळाट सुरू असतो. ती अर्जुन आणि सायलीच्या जवळ येण्यामुळे अस्वस्थ आहे आणि ठरवते की ती त्यांचा बदला घेणार आहे. प्रियाला हे सहन करणे कठीण जात आहे की सायली आणि अर्जुन हनीमूनसाठी गेले आहेत आणि त्यांना सुखी राहू देणार नाही.
प्रियाच्या मनात ठरलेले असते की ती सायलीला धडा शिकवणार आहे. अर्जुन आणि सायली एकमेकांशी चांगले वागत असल्यामुळे घरात वातावरण आनंदी आहे. कल्पना अर्जुनशी बोलायला येते, ज्यामुळे सायली आणि कल्पना देखील संवाद साधतात. यामुळे सायलीला घरात एक स्थान मिळाल्याने ती आनंदित असते. प्रियाच्या मनात आता सायलीच्या सुखावर पाणी फिरवण्याची योजना असते. ती ठरवते की अर्जुन आणि सायलीचा संसार मोडायचा आहे. प्रियाची अवस्था वाईट होते, कारण ती सायलीला बाळाचे स्वप्न बघताना पाहते. प्रियाला वाटते की ती या बाळाला या जगात येऊ देणार नाही. अर्जुन आणि सायलीच्या सुखी संसाराची सुरुवात होते आणि दोघेही एकमेकांमध्ये एकरूप झालेले असतात. प्रियाच्या विरोधात पुरावा असलेल्या नागराजकडे साक्षी असते, ज्यामुळे प्रियाची चिंता वाढते. प्रिया आता अश्विनचा वापर करून सुभेदार कुटुंबात प्रवेश करण्याचा विचार करते. सायली आणि अर्जुन बाळाची योजना करत असतात आणि अर्जुन ठरवतो की सायलीला पुन्हा हक्काचे स्थान मिळवून द्यावे. यामुळे सायली आणि अर्जुनच्या नात्यातील प्रेम आणखी मजबूत होते आणि प्रियाच्या योजनांना तोंड देण्यासाठी ते तयार असतात. अर्जुनची बाळाची योजना करत असताना घरातील सर्वांना अर्जुन आणि सायलीच्या नात्याबद्दल शंका येते. सायली हळूहळू सर्वांच्या मनात स्थान मिळवण्याचा प्रयत्न करत आहे आणि आजीला अन्वधानाने सायलीशी बोलावे लागते. प्रतिमा देखील या प्रक्रियेत सामील होते, ज्यामुळे सायलीला प्रतिमाची साथ मिळते. सायली आणि प्रतिमा एकमेकांना पूरक असल्याचे सर्वांना लक्षात येते, कारण दोघींचे स्वभाव आणि संस्कार एकसारखे आहेत. हळूहळू सगळेजण सायलीचा स्वीकार करण्यास तयार होतात. बाळाच्या गुड न्यूजनंतर सुभेदार कुटुंब सायलीला मनापासून स्वीकारेल का असा प्रश्न तिला पडतो. कल्पना सायलीला माफ करेल का हे पाहणे रंजक ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला सिरियलचे भाग बघायला मिळतील. धन्यवाद.